आपल्याला आता काही झालं तरी तथागत भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं ते महाबोधी बुद्धविहार हे बौद्धाच्या ताब्यात आलंच पाहिजे. आणि यासाठी आपला हा लढा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, जरी किती प्रयत्न केला सरकारने तरी हा मोर्चा अपयश करण्याचा, त्याला अपशकून करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणा घेऊन केला.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
चला मेट्रो, सगळ्यांनी मेट्रो चला.
बाकी सर्वांनी खाली जायचं आहे. बहुजन पंचायत समितीचे उपसभापती विनोद मोरे साहेब, सरचिटणीस घाटगे साहेब यांना विनंती की आपण वरती यायचं आहे. शमी पवार साहेबांचे इथे आगमन झालेलं आहे. काकासाहेब धमालकरांचे इथे आगमन झालेलं आहे. मी सर्वांचं बहुजन पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंद आंबेडकर साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत. मी सर्वांना विनंती करतो.
नारायण सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून आज जो बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून आनंदराज साहेबांनी जो बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी या ठिकाणी हा जो लढा दिला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तिथली जी परिस्थिती आहे, आजही सुद्धा भिक्षू लोकांवर जाणीवपूर्वक पोलीस शासनाच्या माध्यमातून अत्याचार करण्यासाठी प्रवृत्त केला जात आहे. सगळ्या जगामध्ये याचे पडसाद उमटत असताना भारतीय भिक्षू संघाच्या माध्यमातून जी एक सुरुवात झाली होती, ती सुरुवात पुन्हा या ठिकाणी जन आंदोलनाच्या माध्यमातून व्हावे, हा एक अत्यंत महत्त्वाचा लढा प्रामाणिकपणा बुद्धाच्या शांतीच्या मार्गाने जात असताना आपण सगळेजण सहभागी झालात. बुद्धगया ॲक्ट 1949च्या कायद्याचा जो रद्द करण्याचा भाग जो आहे तो अत्यंत त्या काळी सुद्धा 1891 पासून सुरू करण्यात आलेला होता. तो अनागारिक धम्मपाल यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक अनागारिक धम्मपालांनाही सुद्धा या ठिकाणी मारहाण केल्या गेली होती. तो लढा सतत सुरू ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं गेलेलं आहे. काही लोक या ठिकाणी जाणीवपूर्वक बुद्धाला विष्णूचा अवतार या ठिकाणी असं मान्य धरतात किंवा विष्णूचा अवतार आहेत असंही त्या ठिकाणी बोलतात. आमचं त्या लोकांना सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगणं आहे की तुम्ही जर भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार असं जर म्हणत असाल तर त्या ठिकाणी भगवान बुद्धाच्या मूर्तीशिवाय इतर
जरा मध्ये लोक बसलेली आहेत, कारण ती चालत आली तर आपण पण पुढे उभे असलेले बसून घ्यावं, म्हणजे त्यांना सुद्धा दिसेल. कारण काय आहे, आणि तुम्ही एवढ्या गचडी गचडी कशाला, त्या साईडला जाऊन बसा ना, बाजूला बसा, इथेच काय थांबायला पाहिजे. एवढ्या गचडी गचडीमध्ये कशा बसता? कारण तिथे लोक बसलेली आहेत मध्ये आणि इथे समोर लोक असल्यामुळे त्यांना काही दिसत नाही.
होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो, बात करो, बात करो. सुरक्षा कायदा विरोधी चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.